जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात बोते. नमस्कार मित्रांनो, सोमवार दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी संत गजानन महाराज पालखी दिंडी सोहळ्याचं शेगाव येथून पंढरपूरच्या वाटेने प्रस्थान झालं आहे. या दिंडी सोहळ्याची परंपरा कशी सुरू झाली, संत गजानन महाराज दिंडीचे मुक्काम कोठे कोठे आहेत, संत गजानन महाराज दिंडी पंढरपूरला कोणत्या तारखेला पोहोचणार आहे, दिंडीचा मुक्काम पंढरपुरात किती दिवसासाठी राहणार आहे, दिंडीचा परतीचा प्रवास केव्हा सुरू होणार आहे आणि दिंडी शेगावात कोणत्या तारखेला पोहोचणार आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. आणि हो, पालखी सोहळ्याचा आनंद पायीवारीत कोण कोण घेत आहे ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काल एक पवित्र क्षण, शेगाव नगरीतून निघाली संत गजानन महाराजांची दिंडी. पंढरपूरच्या दिशेने हजारो भक्तांच्या तोंडून गुंजला एकच नाम, जय गजानन, श्री गजानन, गजानन महाराज की जय. हे फक्त पावलाचा प्रवास नाही, हे आहे श्रद्धेचं वादळ. शेगावपासून पंढरपूरपर्यंत चाललेली एक भक्तीची चैतन्यमय लाट. गजानन महाराजांचे चरण पंढरीच्या वाटेवर पडलेत आणि प्रत्येक गाव, प्रत्येक घर झालंय विठ्ठलमय. वारीसाठी शेगावून श्रींची पालखी प्रस्थानासाठी सज्ज. दोन जूनला श्रींची पालखी निघाली पंढरपूरकडे. श्री क्षेत्र पंढरपूर येथे आषाढी एकादशी यात्रा महोत्सवात सहभागी होण्यासाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही श्रींची पालखी दोन जून रोजी सकाळी सात वाजता मंदिरातून पायदळवारी करत पंढरपूरच्या दिशेने रवाना झाली आहे. पालखी वारीचे हे छप्पन्नावे वर्ष आहे. श्रींच्या पालखीत जवळपास सातशे वारकऱ्यासह टाळकरी, वारकरी, पताकाधारी हरिनामाच्या गजरात जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल नामाचा जप करीत प्रस्थान केले आहे. एकादशीला भूवैकुंठ पंढरपूरच्या विठोबाची महायात्रा आषाढी, कार्तिकी, चैत्र व माघी अशा चार एकादशीला पंढरपूरला भरते. जो नित्याने वारंवार पंढरपूरला जातो तो वारकरी होय. श्री संत गजानन महाराजांच्या पुनीत वास्तव्याने पावन झालेल्या शेगाव नगरीला विदर्भाची पंढरपूर म्हणून ओळखले जाते. पंढरीनाथाच्या भेटीसाठी प्रत्यक्ष शेगावच्या योगी गजाननांनी हजारो वारकऱ्यासह वारी केल्याचे दाखले मिळतात. त्यामुळे येथील वारीला असलेली परंपरा ही संतांनी दाखवलेल्या मार्गावर गेल्या पंचावन्न वर्षापासून अव्याहतपणे जपली जात आहे. ज्येष्ठ शुद्ध सात दिनांक दोन जून रोजी महाराजांची पालखी विठुरायाच्या भेटीला मार्गस्थ झाली आहे. टाळ मृदुंग वाजत गाजत शेकडो वारकरी हातात भागवत धर्माची पताका व मुखी हरिनामाचा गजर करीत श्रींच्या पालखीसह पंढरीची वाट धरतात. श्रींच्या दिंडीमध्ये पताकाधारी, गायक, मृदुंगवादक, सेवेकरी अशा एकूण सातशे जणांचा समावेश असतो. या दिंडीमध्ये एक विनेकरी व स्वयंशिस्तीने टाळकरी आणि पताकाधारी चालत असतात. मजल दर मजल करत ठरलेल्या ठिकाणी मुक्काम, तेथे भजन कीर्तन प्रवचन करीत भागवत धर्म वाढवण्याचा प्रयत्न करतात. मार्गावरील अनेक छोट्या मोठ्या गावांना आनंदात सहभागी होण्याचे भाग्य मिळते. दिवसभर वारी आणि रात्रीचा मुक्काम. मुक्कामाचे दिवस आणि गावे ठरलेली असतात. मुक्कामाच्या ठिकाणी सकाळी काकडा हरिपाठ, रस्त्याने भजन, श्रींची आरती, प्रवचन आदी कार्यक्रम नित्यनियमाने रोज होतात. मजल दर मजल करत मुखी संताचे अभंग गात पाऊल श्रद्धेने पंढरीकडे चालत असतात. पाऊस असो वा ऊन, वारा अथवा थंडी असो, चालताना विठ्ठल दर्शनाची ऊर्जा वारकऱ्यांना पुरेशी असते. प्रत्यक्ष श्री संत गजानन महाराजांची पालखी सोबत असल्याने जणू सर्व सुखाचे आगर सोबत असल्याची भावना असते. तब्बल तेहतीस दिवसांचा तब्बल तेहतीस दिवसांची पायीवारी करून श्रींची पालखी आषाढ शुक्ल नऊ म्हणजे चार जुलै रोजी शुक्रवार पंढरपूर येथे पोहोचणार आहे. पोहोचलेले वारकरी पंढरीच्या भूमीवर पाय ठेवण्यापूर्वी तेथील माती कपाळाला लावून जणू विठ्ठलमयच होऊन जातात. तर आता बघूया श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचा प्रवास कसा राहील. दिनांक दोन जून रोजी श्री क्षेत्र नागझरी येथील संत गोमाजी महाराज संस्थानमध्ये महाप्रसादानंतर सायंकाळी अकोला जिल्ह्यातील पारस येथे श्रींच्या पालखीचा रात्रीचा पहिला मुक्काम होता. तीन जून रोजी पारस येथून गायगाव येथे तर रात्री भौरद येथे श्रींच्या पालखीचा मुक्काम राहील. त्यानंतर अकोला येथे चार वाजून पाच जून असे दोन दिवस मुक्काम राहील. सहा जून रोजी सकाळी भरतपूर वाडेगाव, सात जून रोजी देऊळगाव पातूर, आठ जून मेडशी श्री क्षेत्र डाव्हा, नऊ जून मालेगाव शिरपूर जैन, दहा जून चिंचापा पेन मसला, अकरा जून किनखेडा रिसोड, बारा जून पानकनेरगाव सेनगाव, तेरा जून श्री क्षेत्र नामदेव नरसी डिग्रस, चौदा जून श्री क्षेत्र औंढा नागनाथ जवळा बाजार, पंधरा जून हट्टा श्री क्षेत्र त्रिधारा, सोळा जून परभणी परभणी, सतरा जून ब्राह्मणगाव दैठणा, अठरा जून खळी गंगाखेड, एकोणीस जून वडगाव परळी, वीस जून परळी परळी वैजनाथ, एकवीस जून कन्हेरवाडी अंबेजोगाई, बावीस जून लोखंडी सावरगाव बोरी सावरगाव, तेवीस जून गोटेगाव कळंब, चोवीस जून गोविंदपूर तेरणा साखर कारखाना, पंचवीस जून किन्ही उपळा, सव्वीस जून श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर धाराशिव, सत्तावीस जून वडगाव सिद्धेश्वर श्री क्षेत्र तुळजापूर, अठ्ठावीस जून सावंगी उळे, एकोणतीस जून सोलापूर सोलापूर, तीस जुलै सोलापूर सोलापूर, एकोणतीस जून सोलापूर, तीस जुलै सोलापूर, एक जुलै सोलापूर तिन्हे, दोन जुलै कामती खुर्द माचन माचनूर, तीन जुलै ब्रह्मपुरी श्री क्षेत्र मंगळवेढा, चार जुलै श्री क्षेत्र मंगळवेढा व रात्री श्री क्षेत्र पंढरपूर येथे श्रींची पालखी पोचणार आहे. तेथे दिनांक चार ते दिनांक नऊ जुलैपर्यंत श्रीच्या पालखीचा मुक्काम राहील. दिनांक दहा दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी श्री क्षेत्र पंढरपूर येथून श्रींच्या पालखी सोहळा निघून दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी शेगाव येथे दाखल होणार आहे. हा असा गजानन महाराजांच्या दिंडीचा प्रवास आहे. ज्यावेळी श्री गजानन महाराजांची पालखी शेगावहून प्रस्थान करते तेव्हा हजारो भक्तांचे हृदय विठुनामात चिंब भिजलेले असते. पण त्याहून अधिक भावनिक पालखीची परतीचा प्रवास. अनेक दिवसांचा प्रवास, असंख्य ठिकाणी हरिपाठ, कीर्तन, दर्शन आणि प्रसादाचं आयोजन. ही फक्त यात्रा नसते, ती असते आत्म्याच्या प्रबोधनाची यात्रा. गजानन महाराजांच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या गावांना मागे टाकत पालखी हळूहळू परत शेगावच्या दिशेने मार्गस्थ होते. परतीच्या प्रवासात भक्ताचं मन दोन्ही भावना घेतं. एकीकडे समाधान आणि दुसरीकडे दर्शन झालं, सेवा झाली, तर दुसरीकडे हुरहुर की आता महाराज पुन्हा त्यांच्या पावन नगरीकडे परतत आहेत. ही परतीची पालखी म्हणजे भक्तीचा श्वास. दुसरीकडे हुरहुर असते की आता महाराज पुन्हा त्यांच्या पावन नगरीकडे परतत आहेत. ही परतीची दिंडी म्हणजे भक्तीचा श्वास घेऊन परत जाणारा जिवंत अनुभव. गावोगावी पुन्हा भक्तमंडळी झंकारतात, गणगण गणात बोते, डोक्यावर फुलांचा वर्षाव होतो आणि डोळ्यातून गंगा वाहते. शेवटी जेव्हा पालखी पुन्हा शेगावात पोहोचते तेव्हा ती केवळ यात्रा पूर्ण झाल्याची घोषणा नसते, ती असते लाखो भक्तांच्या मनामनात पेरलेल्या भक्तीच्या बीजांची फळं उमलण्याची ग्वाही. गजानन महाराजांनी आपल्यावर नेहमीच कृपाछत्र धरलेलं आहे आणि त्यांच्या पालखीच्या प्रत्येक यात्रेत आपल्याला मिळते नवसंवेदना, नव आशीर्वाद आणि अंतःकरणातून वाहणारी श्रद्धेची गंगा. गणगण गणात बोते. गजानन महाराज की जय.